आरक्षणासंदर्भात मागणी करत त्यांनी थेट राज्य सरकारलाच इशारा दिलाय. त्या संदर्भात त्यांनी परिपत्रक काढत राज्य सरकारला धारेवर धरलंय. आंदोलन सरकारनं गांभीर्याने घ्यावं ही सरकारची जबाबदारी आहे असं देखील परिपत्रकात नमूद करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीराजेंचे वडील खासदार Shahu Maharaj यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे आणि आरक्षणाची मागणी करत सरकारला त्यांनी इशारा देखील दिलाय.
आज बैठक बोलवलेली आहे.
हा हा विषय हो बैठक बदलेल असं मी ऐकलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी आज बैठक तुम्हाला बैठकीचं काही निमंत्रण?
नाही,
हे असं Shahu Maharaj आंनी म्हटलंय. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा वाढवावी हा आम्ही पर्याय सुचवला होता, याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं.
मी त्यातलं एक एक पत्र त्यासंबंधी पंतप्रधानांना आधीच दिलेलं आहे.
घटनेमध्ये दुरुस्ती करावी जेणेकरून मराठा समाजाला आरक्षण मिळेल.
त्यांनी इथं कोल्हापूरला तिला परत आणलं पाहिजे.
नोकरी, शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण दिल्याशिवाय मराठा थांबणार नाही असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. सरकारनं जबाबदारी टाळली तर गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा दिलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.